भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी पवित्र दीक्षाभूमीवरून धम्मध्वज यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा जवळपास 38 जिल्ह्यांमध्ये ही यात्रा पोहोचली. या यात्रेच्या माध्यमातून, धम्मध्वज यात्रेच्या माध्यमातून भंते विनाचार्य यांच्या जनसंवाद म्हणजे महाबोधी महाविहार मुक्त करणे तथा BT act 1949 जो काळा कायदा आहे, या काळ्या कायद्याच्या संबंधामध्ये माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे हा एकमेव उद्देश डोळ्यापुढे ठेवून भंते विनाचार्य यांची जनसंवाद यात्रा पहिल्या टप्प्यामध्ये चैत्यभूमी या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं समापन झालं आणि दुसऱ्या चरणमध्ये पुण्या शहरातून सुरू होऊन या यात्रेचं समापन मध्य प्रदेशमधील संसद या ठिकाणी त्या यात्रेचं समापन झालं. शेवटच्या समापन यात्रेमध्ये अखिल भारतीय भिक्षू संघाचे प्रमुख भिक्षू संघ त्या ठिकाणी उपस्थित होते, ज्यामध्ये भदंत ज्ञानज्योती, डॉक्टर खेमधम्मो, भंते डॉक्टर डी रेवत जे संघनायक आहे भारत देशाचे, ते त्या ठिकाणी उपस्थित होते. पर प्रामुख्याने या समापन समारोहामध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश डॉक्टर भूषण गवई यांच्या आई त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आजच्या या धम्मध्वज यात्रेच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला एकच विनंती या ठिकाणी आम्ही करतो आहोत की महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये या यात्रेचा समारोपीय समारोह कार्यक्रम झाल्याच्या नंतर पुढील दिशानिर्देश भंते विनाचार्य यांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि येणाऱ्या 12 फेब्रुवारी 2026ला संसदेचा घेराव करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्याचा उद्देश मानस आता यापुढे विविध राज्यांमध्ये सुरू होणार आहे. त्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात आणि साऊथ इंडिया या भागांमध्ये या यात्रा पुन्हा सुरू होणार आहे. आणि पवित्र दीक्षाभूमीवर या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पावन पर्वावर अनेक वर्षापासून त्या ठिकाणी राजकीय पक्षांना आणि विविध बौद्ध धर्मगुरूंना आमंत्रित करण्यात येत असते. परंतु यावेळेस आम्ही विनंती केली आहे बुद्धिस्ट समन्वय संघाच्या वतीनं आणि राकेश धारगावे यांच्या प्रमुख नेतृत्वात की यावर्षी आपण <clears throat> धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मुख्य सोहळ्यामध्ये भंते विनाचार्य आणि आकाश लामा या दोघांनाही आपण मुख्य अतिथी म्हणून या ठिकाणी आमंत्रित करा, जेणेकरून जो लढा भारत देशामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा आणि BT act 1949 जो लढा, जो काळा कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे, यासाठी जनजागृती होणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे पवित्र दीक्षाभूमीवर लाखो लोक त्या ठिकाणी येत असतात आणि ते लोक फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारत आणि देश विदेशातून येत असतात. त्यामुळे आम्ही आदरणीय सदस्य विलास घेंगाटे साहेब यांना एक पत्र म्हणजे लेखी स्वरूपात आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे आणि ते पत्र त्यांना प्राप्तही झालं. त्या पत्राचं त्यांनी दखल घेऊन समितीपुढे ठेवण्याचे आम्हाला आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या निमित्तानं एकच विनंती असेल की यावेळेस तरी किमान आज या मुख्य सोहळ्यामध्ये भिक्षू संघालाच त्या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. हाच उद्देश डोळ्यापुढे ठेवून आजची ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आणि आजची 27 तारीख आहे.
माहिती अशी मिळाली आहे की भंते विनाचार्यांना त्यांना निमंत्रण पाठवलं अशी माहिती आहे, पण अधिकृत पत्र माझ्यापर्यंत अजून आलेलं नाही.
अच्छा. कारण गेल्या 2 वर्षापासून ते लोक राजकीय नेत्यांना टाळून फक्त भिक्षू किंवा मग आपले धार्मिक जे असतात बौद्ध विचारवंत वगैरे त्यांनाच बोलवतात.
बरोबर.
त्यामुळे यावेळेस बोलू शकतात.
ही मागणी आम्ही लावून धरली आहे की यावेळेस तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षांना न बोलवता, कारण विषय मोठा आहे, अभी नाही तो कभी नाही. म्हणजे आता ही लढाई जर आपल्याला जिंकायची असेल तर जनजागृती करणं आवश्यक आहे. आणि जे काही म्हणजे त्याला काय म्हणून भारत देशाचे जे सरकार असेल किंवा बिहार राज्याचे सरकार जे आहे त्यांना झुकवण्यासाठी संसदेचा घेराव करणं आवश्यक आहे, त्यासाठी जनजागृती करणं आवश्यक आहे. त्यामुळेच आम्ही दीक्षाभूमी स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना विनंती केली की यावेळेस किमान तरी आपण दीक्षाभूमीच्या मुख्य सोहळ्यामध्ये भंते विनाचार्य आणि आकाश लामाकार हे दोघेही एकाच मुद्द्यावर लढत असल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की आपण या दोघांनाही आमंत्रित करा.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये धम्मध्वज यात्रा निघाली. आता तुम्ही म्हणता की राजस्थान, छत्तीसगड आणि दक्षिणच्या तिथे पण धम्मध्वज यात्रा निघणार आहे का?
हा, धम्मध्वज यात्रेच्या माध्यमातून, परंतु ती यात्रा आम्ही अशी भंते विनाचार्य यांना विनंती केली की ती यात्रा आता एकटे करू नका, तर आकाश लामाला सोबत घेऊन करा.
12 तारखेला दिल्लीला जाण्यासाठी महाराष्ट्रातून काय तयारी केली आहे?
महाराष्ट्रामधून आम्ही आता हळूहळू म्हणजे ती आता भंते विनाचार्य जे आहे ते 29 तारखेला नागपुरात येणार आहे आणि आल्याच्या नंतर त्यांना त्यांच्यासोबत चर्चा करूनच समोरच्या आपल्याला जे नियोजन आहे ते आम्हाला सांगता येईल.
कोणती कोणत्या 29 तारखेला येणार आहे.
29 तारीख.
पुढच्या धम्मध्वज यात्रेची रूपरेषा काय राहील?
ज्या पद्धतीनं आता जी धम्मध्वज यात्रा निघाली आहे त्याच लाईनवरती यात्रा असेल. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये तिथले जे राजस्थान असो, जे राज्य आहेत, गुजरातचे राज्य आहेत, ज्या ज्या ठिकाणी बुद्धिस्ट पॉप्युलेशन आहे किंवा जो रूट जसा फायनल आहे त्या त्या पद्धतीने आपण समोर
तुमच्या समारोप कार्यक्रमासाठी आकाश लामा आले नाही कुठंतरी.
असं आहे की आकाश लामाजींना मी प्रत्येक ठिकाणचं आमंत्रण दिलेलं आहे. जसं की चंद्रपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सभा झाली, त्या ठिकाणचे आमंत्रण आम्ही आकाश लामाला लेखी स्वरूपात दिलेलं होतं, गडचिरोली जिल्ह्याचं दिलं होतं आणि मध्य प्रदेशचं पण आमंत्रण दिलं होतं. आता होऊ शकते त्यांच्याकडे व्यक्तिगत दुसरे काही कार्यक्रम असतील, त्यामुळे ते येऊ शकले नसावे.
ते तर सोनसरले येतो असे म्हटले होते, तरी पण ते पोहोचले नाही.
आता याबद्दल तेच माहिती सांगू शकणार. आपलं काम आहे निमंत्रण देणे, येणं नाही येणं त्या
फॉलोअप नाही घेतलं का तुम्ही बा नेमकं का बरं नाही आले?
ती माहिती माझ्याकडे नाही आहे.
गजभिये साहेब, आपण दीक्षाभूमी कमिटीला आपण निवेदन दिलेलं आहे की लांबा आणि विनयाचार्य भंतेजीला स्टेजवर आमंत्रित केलं पाहिजे असं आपण निवेदन दिलेलं आहे.
हां.
तर असंच 2 दिवसांनी चंद्रपूरला पण मोठा धम्मदीक्षेचा प्रोग्राम होते, तिथं पण आपण असं निवेदन दिलं आहे का?
नाही, ते निमंत्रण आम्ही दिलं नाही, कारण ऑलरेडी त्या ठिकाणी आमची धम्मध्वज यात्रेचा त्या ठिकाणी कार्यक्रम झालेला होता आणि भव्य दिव्य प्रमाणात त्या ठिकाणी उपासक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि दीक्षाभूमी स्मारक समिती चंद्रपूर तिथे जे अध्यक्ष होते अशोक गोडघाट, नाही, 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 अशोक गोटेकर आणि त्यांचे दुसरे लहान भाऊ त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होते.
अरुण गोटेकर असेल.
अरुण गोटेकर.
बरं, मला एक सांगा की बुद्धगया जर बौद्धांच्या ताब्यात दिली तर त्याचं व्यवस्थापन कसं असेल?
ते तर अखिल भारतीय भिक्षू संघाची कमिटी एक तयार होईल आणि अखिल भारतीय भिक्षू संघाचे जे मोठे मॉंक आहेत किंवा भिक्षू संघ जे असेल तो निर्णय घेतील. आमचे काम आहे लढाई लढणे, निमंत्रण, नियंत्रण आणि त्यासाठी भिक्षू संघाचंच ते काम आहे, ते आमचं काम नाही आहे.
कारण आपण पाहत आहोत की दीक्षाभूमी जी समिती आहे दीक्षाभूमीची, तिचा कारभार जर पाहिला तर आपलं असं लक्षात येते की संपूर्ण आंबेडकरी समाज, बौद्ध समाज नाराज आहे. जर तसंच जर झालं तर मग ही आपल्या बुद्धगयेची कमिटीसुद्धा अशाच प्रकारचं काही कार्य करणार नाही असं कशावरून आपण?
ते तर अजून जोपर्यंत महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळाल्यानंतरची प्रक्रिया आहे. सध्या तर आज याच्यावर आपण चर्चा करण्यात काही विषयच नाही आहे त्याच्यामध्ये, परंतु पहिली लढाई तर ती बौद्धांच्या ताब्यात मिळावा ही लढाई आपली आहे.
धम्मध्वज यात्रेमध्ये उपासकांचा मोठा सहभाग होता, पण राजकीय नेते कुठे दिसले नाही आंबेडकरी मुवमेंटचे.
आता धम्मध्वज यात्रा निघाल्याच्या नंतर अनेक राजकीय पक्षांनी या ठिकाणी दखल घेतलेली आहे. यामध्ये आता 14 ऑक्टोबरला सामाजिक न्याय मंत्री श्री रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वात सर्व रिपब्लिकन पक्षाला गटगटांना जवळ घेऊन ते मोठ्या प्रमाणात आंदोलन त्या ठिकाणी करत आहेत. त्याचेही निमंत्रण भंते विनाचार्य यांना आलेले आहे.
पण
फोन पण झाला. भंते विनाचार्य यांच्यासोबत फोनवर बोलणं पण सुरू झालं, फोन झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की I think आजच मला वाटतं निमंत्रण पत्रिका त्या ठिकाणी येणार आहे, त्याच्यात भंते विनाचार्य हे प्रमुख अतिथी म्हणून असणार आहेत अशी माहिती आमच्याकडे आलेली आहे, पण ती
अधिकृत यायची.
लेखी अधिकृत यायची आहे.
लामा.
ते सांगा तुम्ही आता.
लामा, लामा.
बार बार.
लामांजींना पण आपण म्हटलं की त्यांनी आता हा निर्णय त्यांच्या समितीचा आहे, आपली विनंती तर दोघांच्या नावाने आहे.
नाही, नाही, तुम्ही जेव्हा भंते विनाचार्यांना प्रमुख म्हणून बोलवा असं म्हटलं.
नाही, पत्रात दोघांचे नाव आहे.
दोघांचे नाव आहे.
दोघांचे नाव आहे.
तुम्ही एक आग्रह धरला ना लामांसंदर्भात?
दोघं आम्ही आग्रह धरलेला आहे की दोघांनाही बोलवा.
जेणेकरून चांगला संदेश जाईल बा म्हणून.
हा.
ॲक्च्युली महाबोधी महाविहार जे आंदोलन आहे हे पूर्ण देशभर जगापर्यंत चालवायचं आहे आणि नागपूरची जी पवित्र दीक्षाभूमी आहे, जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा जो सोहळा असतो त्या सोहळ्यामध्ये देशभरातून आणि जगातून सुद्धा लोक येतात. तर त्याचंच औचित्य साधून आपण भंते विनाचार्य आणि आकाश लामा या दोघांना एकत्र मंचावर बोलवण्याचा आग्रह समितीला केला आहे. आणि यामध्ये जो आज लोकांमध्ये जो एक गैरसमज आहे की दीक्षाभूमी स्मारक समिती एक वेगळ्या मुद्द्यावर आहे, पण यामध्ये सर्व समाज, स्मारक समिती आणि विविध संघटना एकत्र दिसतील या मुद्द्यावर आणि हा एक टोटल मोठा मेसेज जाईल. आणि ज्या प्रकारे महाबोधी महाविहार आपण मुक्तीचा विचार करत आहोत तसा दीक्षाभूमीचं सौंदर्यकरण वगैरे या सर्व गोष्टी पण एकत्रितपणे होतील, कारण की या सर्व गोष्टीमुळे समाज एकत्र होत आहे. ज्यावेळेस समाज एकत्र होईल, सर्वांचे मन मिळतील, विचार मिळतील आणि एका विचाराने दीक्षाभूमीच्या सोबतच महाबोधी महाविहाराचा पण विकास होईल.
परिषदेमध्ये रत्नदीप रंगारी, स्मिता वाकडे, विलास बचाटेजी, मोंटू कुते हे प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्याला सर्वांना विनंती असेल की प्रिंट मीडियाला की भंते विनाचार्य यांचा फोटो छापूनच बातमी प्रकाशित करा, ही विनंती राहील. आणि सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की भोजनाची व्यवस्था आपली या ठिकाणी केली आहे, कृपया भोजन करून आपण समोर जावं.
भंते विनाचार्य येणार नाहीत का?
येणार आहेत ना?
केव्हा येणार? मला काय माहीत, त्यांना विचारा.
एक म्हटलं. रवी भाऊ चालले का?